मला मुलांचं फक्त स्वप्न, मुलांना आत्मनिर्भर बनवायचं होतं, स्वतःच्या पायावर उभा करायचं होतं. पण माझी मुलांनी माझं स्वप्न साकार केलं आणि ती स्वतःच्या पायावर उभा राहिली. आता ती कुठेही नडू शकत नाही ती आणि ती स्वतः आत्मनिर्भर बनली, यात मला आनंद आहे.
आईवडिलांची स्वप्न हीच होती की मी माझ्या पायावर उभं व्हायचं. बाकी त्यांचं हेच आहे की तुला जे ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे ते कर, पण फक्त स्वतःच्या पायावर उभा राहा. तर मी Simran Brahmadev Thorat, I am मी सध्या करंटली सीस्पॅन नावाच्या कॅनेडियन कंपनीमध्ये काम करते. ती world's largest containership independent क कंटेनरशिप आहे, कंटेनरशिप मॅनेजमेंट कंपनी आहे, ओनरशिप. तर ज्यावेळी हा निर्णय म्हणजे पूर्ण पूर्ण सगळी जमीन विकली म्हणजे काहीच नसतं जवळ, तर ती जाणीव नेहमी आम्ही कॉलेजला गेल्यानंतर नेहमी मनात असायची. आणि मा माझ्या जीवनात असे अनेक प्रसंग आले जेव्हा मला फेल्युअर फेस झाले या वाटेवरती चालताना, पण मी कधीच हार नाही मानली, कारण नेहमी मागे एक जाणीव होती की एवढं सगळं घालवलं आहे तर त्या येणार कुठून, तर येण्यासाठी आपल्याला कष्टाशिवाय काहीच मार्ग नाही उरत दुसरा. तर मग कष्ट एवढे केले की मग म्हणजे शून्यातून म्हणजे लाईक की काहीच इंग्लिश वगैरे खूप इम्प्रूव्ह करायला लागलं मला. खूप स्मॉल टाऊनमधून गेल्यामुळं खूप दुसरी चॅलेंजेसही आले माझ्यासमोर. आणि हे असं अस असं असून फीज वगैरे खूप भरत होते. फीज भरताना तर खूपच हे वाटायचं की एवढे देतोय, आणि टेन्शन पण तेवढंच होतं, कारण त्यावेळी मोस्टली कंपनीज मुलींना घ्यायला रिजेक्ट करायच्या जेवढ्या जेवढ्या यायच्या. मी पहिला माझा इंटरव्ह्यू एका कंपनीत दिला होता, पण त्यात माझं झालं नव्हतं because of English poor skills. पण नंतर मी त्याच्यावर इम्प्रूव्ह केलं आणि माझं सिलेक्शन झालं या कंपनीमध्ये. त्या पण या कंपनीत इतर कंट्रीजच्या खूप मुली अशा उच्च पदावर होत्या, पण त्यांनी इंडियातून फर्स्टच त्यांनी ट्रायल म्हणून घेतलं होतं आणि मला त्याची संधी मिळाली. पण आत्ता मी एक्झाम क्लिअर करून मला लायसन्स मिळवून मी या कंपनीतली फर्स्ट महिला डेक ऑफिसर ठरले. इथपर्यंतचा टप्पा गाठताना अडचणी म्हणायच्या झाल्या तर हेच एक स्मॉल टाऊन म्हणून एक असतं, एक क्रिटिसिझम असते. परत तुमची बोलण्याची स्किल्स नसतात, जसं की डील करायचं वेगवेगळ्या स्टेटशी कसं डील करायचं, स्टेटच्या लोकांची. आपल्याला फक्त मराठीत आपल्या टाऊनच्या मुलांशीच बोलायची सवय असते, तर ते त्यात मला चॅलेंजिंग वाटलं. पुन्हा पुढे जाऊन सगळ्यासमोर बोलणं इंग्लिशमध्ये, पुन्हा नंतर नवीन नवीन नॅशनॅलिटीजची डील करायला लागले मी ह्या कंपनी जॉईन केल्यानंतर, ते माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं भरपूर. आणि हेच, बाकी काही नाही. मी स्व आणि स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी स्वतःच मिररमध्ये स्वतःशी बोलणं वगैरे हे मी भरपूर काही केलेलं आहे त्या सगळ्या वीकनेस ओव्हरकम करण्यासाठी. आणि या फील्डविषयी मला नाही वाटत आपल्या इकडच्या लोकांना को कोणाला माहिती आहे, पण जेव्हा माझा भाऊ गेला त्याने मला ज्यावेळी सांगितलं या फील्डविषयी की डेकसाईड आहे, तुला कॅप्टनची पदवी मिळेल पुढे, आणि मी पण त्याची माहिती काढली तर मला या याच्यात इंटरेस्ट वाटला म्हणून मी घेतलं. मी तर हे सगळं श्रेय माझ्या फॅमिलीलाच देईन, आई वडील आणि माझा भाऊ ज्याने मला सपोर्ट केला. त्यांनी खूप खूप म्हणजे त्या त्याचा सपोर्ट खूप आहे मला, कारण ज्यावेळी फेल्युअर होते तेव्हा तोच माझ्याजवळ होता आणि त्यांनी सगळं मला व्यवस्थित समजून वगैरे सांगितलं की मी परत कसं गिवअप न करता परत कशी उभा राहील परत, कारण तो माझ्यासाठी खूप गिविंग अप मुवमेंट होता जेव्हा मी फेल्युअर फेस केलं होतं. पण नंतर परत मी धीराने पुढे येऊन परत मी क सगळं ओव्हरकम करून हे जे काय आहे ते मिळवलं. ड्रीम तर माझा या फील्डमध्ये पाऊल टाकल्यापासून माझं माझं ड्रीम हेच आहे की मला माझ्या नावाच्या आधी कॅप्टन लावायचं आहे, बस. मला कॅप्टन सिमरन म्हणून ओळखावं असं माझं ड्रीम आहे.
नमस्कार, मी ब्रह्मदेव तुकाराम थोरात, राहणार सध्या इंदापूरला राहतोय, पण मी वडापुरीचा, मुक्काम पोस्ट वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी माझी मुलं ज्यावेळेस शिक्षण घेत होती त्यावेळेस आमची आर्थिक परिस्थिती फार नाजूक होती. आम्ही शेतीवरच होतो, आम्हाला काही दुसरा साईड बिझनेस वगैरे नव्हता. पण मुलं माझी सुरुवातीपासून टॉपर होती, हुशार होती. त्यामुळे ज्यावेळेस मुलांना बारावीनंतर खर्चाची खर्च ते कॉलेजचा खर्च आम्हाला ऐकायला मिळाला फार मोठा होता. त्यामुळं आम्हाला जे मला मुलांचं फक्त स्वप्न मुलांना आत्मनिर्भर बनवायचं होतं, स्वतःच्या पायावर उभा करायचं होतं. आणि मुलगा आणि मुलगी हे मी वेगळं कधी समजलं नाही. त्यामुळं मी जमीन विकण्याचा निर्णय घेतला. पण माझी मुलांनी माझं स्वप्न साकार केलं आणि ती स्वतःच्या पायावर उभा राहिली. आता ती कुठेही नडू शकत नाही ती आणि ती स्वतः आत्मनिर्भर बनली, यात मला आनंद आहे. याच्या पलीकडे मला आनंद होऊ शकत नाही.
मी हेच म्हणेल की मुलींनी स्वतःचं करिअर घडवावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि कधीही कोणत्याच गोष्टीसाठी कुणाचीच गरज नाही भासली पाहिजे, मग तो कोणीही असो.
इतक्यापर्यंत गेलं पाहिजे की नाही, स्वतःचं घर त्यांनी निर्माण केलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीसाठी त्यांनी दुसऱ्याकडून आस नाही लावली पाहिजे, मला ह्यानी हे घ्यावं ते घ्यावं. स्वतःला आवडलं घेतलं, संपला विषय. मला असंच वाटतं प्रत्येक मुलीने प्रत्येक गोष्ट शिकली पाहिजे, छोटी छोट्यापासून मोठीपर्यंत गोष्ट शिकली पाहिजे. मग ते कोणतंही काम असो, स्वयंपाकापासून स्विमिंग, बॉक्सिंग, हे सगळं आलं पाहिजे मुलींना, एवढंच मला वाटतं. आणि कारण मी या सगळ्यातून केलेलं आहे सगळं.